असोसिएशन च्या वतीने माननीय नितेश राणे यांना मराठीमध्ये मराठी शब्द, मराठी भाषेत कुराण शरीफ आम्ही पोस्ट ऑफिसद्वारे स्पीड पोस्टनं पाठवत आहे. आणि डबल महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन, गांधीगिरी आंदोलन, आमचे मुस्लिम वेलफेअर असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय सलीम सारंग साहेब हे आमच्या त्यांच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर एक गांधीगिरी आंदोलन, जसं की मुस्लिम समाजाविरोधात ते नितेश राणे बार बार वारंवार वक्तव्य करत आहे. संग्राम जगताप असेल, रामगिरी महाराज असेल की राजा सिंग असेल, त्यांचा उद्देश फक्त एवढाच आहे की मुस्लिम समाजाला दोन शब्द म्हणावे आणि महाराष्ट्रभर आंदोलन करावे मुस्लिमांनी आणि ह्यांना प्रसिद्धी भेटावी. म्हणून आता ही कुठंतरी आम्हाला हे बंद करण्यासाठी सलीम सारंग साहेबाच्या आदेशाने आता आम्ही जे बी मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द जे सांगितलं त्याला आम्ही गुलाबचे फूल किंवा असं कुराण शरीफ त्यांना आम्ही पोस्टद्वारे किंवा भेटून त्यांना देणार आहेत. आणि त्यांना हे सांगणार आहेत आम्ही की मुस्लिम समाजामध्ये समजा एखादा व्यक्ती आमच्या पडोसला जर राहत असेल शेजारी आणि त्या कोणत्याही समाजाचा असेल, त्यांना जर उपाशी असेल तर धर्मामध्ये आमच्या असं लिहिलेलं आहे की आम्ही पोटभर जेवण करू शकणार नाही, आधी त्यांना जेवण द्यावे, मग नंतर आम्ही जेवावं, असं आमचा इस्लाम धर्म. आणि देशासाठी जे वारंवार जे देशासाठी जे बोलतात देशप्रेमीसाठी, तर इस्लाममध्ये त्याचा उल्लेख आहे की तुम्ही ज्या देशात जन्म घेतलात त्या देशासाठी जर तुम्हाला जीव देण्याची बी वेळ आली तर तुम्ही जीव द्या, देशासाठी जीव द्याव, असं इस्लाम धर्मामध्ये आहे. अशी काय माहिती कुराण शरीफमध्ये जे आहे ते आम्ही नितेश राणे यांना पाठवित आहेत आणि त्यांनी याचे वाचन करावे, वाचन करून वक्तव्य करावे. जर समजा कोणत्या धर्मात आतापर्यंत जेवढे बी धर्म आहेत समजा आपल्या भारतामध्ये, जसं की ख्रिश्चन झाले, हिंदू धर्म झाला, मुस्लिम झाले, बौद्ध झाले आणि शीख झाले, कोणत्याही धर्माच्या ग्रंथामध्ये असं लिहिलेलं नाही की एखाद्या धर्माला का टिकणपण करावे, का तीड निर्माण करावे, का त्या धर्माबद्दल काय म्हणावे, असं कोणत्याही पुस्तकामध्ये नाही. पण हे लोक असं का करत आहे त्याचा विचार केला आम्ही, तर हे फक्त आणि फक्त आपल्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आणि नावासाठी हे लोक करत आहेत, आम्हाला चिडवत आहेत. पण आता आम्ही चिडून घेणार नाही आणि कुठं आंदोलन करणार नाही. त्यांचा आम्ही उत्तर ह्या माध्यमातून देऊ की आम्ही त्यांना गुलाबचे फूल देऊ, कारण की हे मानसिक रुग्ण आहेत आणि ह्यांना ते इलाज करण्याची गरज आहे आणि ह्यांना कुठंतरी त्यांनी इलाज करावे आणि हे पठण करून जे धर्मामध्ये जे आमचे जे लिहिलेलं आहे त्याच्या त्यांनी वाचन करून जे अपशब्द आहेत ते त्यांनी म्हणून नये, म्हणून आम्ही आज सुरुवात केली आहे अहमदपूरनं हे पुस्तक देऊन मराठीत.
मराठी कुराण शरीफची.
मुस्लिम वेल्फेअर असोसिएशन अहमदपूर तर्फे महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांना मराठीतून कुराणची प्रत पाठवण्यात येत आहे स्पीड पोस्टद्वारे. पोस्ट ऑफिस समोर आम्ही जमलेले आहोत. सध्या सबंध भारतभर एक वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. इस्लाम धर्माबद्दल गैरसमज खूप पसरलेले आहेत. काही गैरसमज तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर पसरलेले आहेत की आमची जी पवित्र कुराण आहे याबद्दल असं सांगितलं जातं की ही पवित्र कुराण हे आम्हाला आतंकवादाचे प्रशिक्षण देत आहे. तसे नसून पवित्र कुराण हे आमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीवर मार्ग म्हणून आम्हाला दाखवण्यात आलेला मार्ग आहे या कुराणद्वारे. आणि सध्या वातावरण कसं आहे की इस्लाम धर्माबद्दल जेवढं तुम्ही वाईट बोलाल तेवढं मीडियाद्वारे त्यांना प्रसिद्धी मिळते. इस्लाम धर्माची काहीच माहिती नसताना नितेश राणे असो किंवा रामगिरी महाराज असो किंवा सध्या ते संग्राम जगताप आहेत किंवा ते तेलंगणाचे राजा सिंग आहेत, ते उठसूट इस्लाम धर्माबद्दल उलट सुलट बोलतात. नितेश राणे सध्या आघाडीवर आहेत महाराष्ट्रात. महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे. सबंध देशातले पूर्ण सबंध देशात जेवढे राज्य आहेत, जेवढे केंद्रशासित प्रदेश आहेत ते आपल्या महाराष्ट्रात राहतात. सध्या एक विषय चाललेला आहे मराठी विरुद्ध हिंदी, आणि त्या मराठी विरुद्ध हिंदी या विषयाचं डायव्हर्शन करण्यात येत आहे की तुम्ही मुस्लिमांना मराठीतून आजान देण्यासाठी सांगू शकता का, असं नितेश राणेंना हिंदी भाषिक लोकांद्वारे डिवचण्यात येत आहे. आणि नितेश राणे त्यांच्या डिवचण्याला बळी पडून इस्लाम धर्माबद्दल उलटसुलट बोलत आहेत. नितेश राणे यांनी इस्लाम धर्म काय आहे हा समजून घेण्यासाठी, हे समजून घेण्यासाठी त्यांना मराठीतून ही कुराणची प्रत पाठवण्यात येत आहे. महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राचं जे हे आहे, परंपरा जी आहे ती संत परंपरा आहे. आपल्या संतांनी सांगितलेलं आहे, अवघे विश्वची माझे घर, म्हणजे अवघे विश्वची माझे घर म्हणजे इथं फक्त ह्या भारताबद्दल आपल्याला संतांनी मार्गदर्शन केलेलं नाहीये, तर अवघ्या विश्वाबद्दल, अवघ्या विश्वाला आपलं घर समजण्यात आलेलं आहे. आणि इथे येणाऱ्या तो उत्तर प्रदेशचा असो, बिहारचा असो किंवा आणखीन कोणत्या राज्यातला असो, जेव्हा महाराष्ट्राची परंपरा ही आहे की अवघे विश्वची माझे घर, तर मग तो कसा परका झाला? त्याला त्या भाषा स्वातंत्र्य आपल्याला संविधानाने दिलेलं आहे. त्या ठीक आहे, महाराष्ट्रात आपण राहतो, आपल्याला मराठीबद्दल अभिमान राहायला पाहिजे आणि आपण मराठीतच बोललं पाहिजे जर येत असेल तर. समजा एखाद्या माणसाला मराठी येत नाही, आपण उदाहरणासाठी आपण एक उदाहरण देऊ की आपण महाराष्ट्रीयन आहोत, मराठी आहोत. आपण जर तेलंगणा किंवा आंध्र प्रदेशात गेलो आणि आपल्याला तिथं जर तेलुगू बोलता आली नाही आणि त्या लोकांनी जर आपल्यासोबत असा वर्तन केलं जे आपण करत आहोत, तर ते किती आपल्याला वेदनादायी ठरणार आहे.
की भाषेचं, मराठी आणि हिंदी भाषेचं भांडण यांनी डायव्हर्ट केलं, पूर्ण वळवलं इस्लाम धर्मावर. आणि इस्लाम धर्माबद्दल आता गैरसमज काय पसरवण्यात येत आहेत किंवा इस्लाम धर्माला टार्गेट करण्यासाठी इथून काय बोललं जातं की तुम्ही मराठीतून अजान द्यायला लावू शकता का? बाबा, हा विषयच नाही ना, वाद आहे मराठी आणि हिंदीचा. मग इथं कशाला तुम्ही त्या इस्लाम धर्माला त्या तुमच्या वादात ओढता? गरज नाही ना ते ओढण्यासाठी. मग म्हणून आम्ही काय केलं, मुस्लिम वेल्फेअर असोसिएशन अहमदपूर शाखेच्या वतीनं सबंध महाराष्ट्रभरात आता ही चळवळ चालू आहे की इथून मराठीतून एक कुराणची प्रत नितेश राणे यांना सबंध महाराष्ट्रातून पाठवण्यात येणार आहे. आमचा आग्रह आहे नितेश राणे साहेबांना की त्यांनी ही मराठीतून जी त्यांना कुराणची प्रत पाठवली आहे हिचा अभ्यास करावा, याच्यात काय लिहिलेलं आहे इस्लाम धर्माबद्दल ते बारकाईने वाचन करावे आणि त्यानंतर मग इस्लाम धर्माबद्दल आपलं जे काही ओपिनियन आहे ते द्यावं. उठ सूट ते इस्लाम धर्माला बदनाम करण्यासाठी किंवा इस्लाम धर्माला बदनाम करून स्वतःची प्रसिद्धी करून घेण्यासाठी ही जी त्यांनी जे गेल्या 4-5 वर्षापासून जे चालवलेलं आहे त्यांनी की फक्त प्रसिद्धीसाठी ते इस्लाम धर्माबद्दल उलटसुलट काही वेडावाकडं बोलत असतात. परवा त्यांनी सांगितलं की मस्जिदमध्ये घुसून मी मारणार आहे किंवा ह्यांच्या ढुंगणावर लाता घातल्या पाहिजेत. ही आपल्या महाराष्ट्राला शोभणारी भाषा नाही आहे. ही महाराष्ट्र असा नाही, महाराष्ट्र सर्वसमावेशक राज्य आहे. सर्वसमावेशक नाही, भारतातीलच नाही तर परदेशातील लोक सुद्धा महाराष्ट्रात राहतात. हे आज जे महाराष्ट्राची जी दुर्गती झालेली आहे गेल्या 10-11 वर्षापासून, महाराष्ट्र पूर्ण सबंध देशामध्ये सर्वात जास्त प्रगत राज्य होतं. शैक्षणिक क्षेत्रात असेल, औद्योगिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, कोणत्याही क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल होतं, प्रथम होतं. पण गेल्या 10-11 वर्षापासून महाराष्ट्राची परिस्थिती एवढी बिघडलेली आहे आणि त्या परिस्थिती बिघडवण्याला कारणीभूत आहेत नितेश राणे, रामगिरी किंवा संग्राम जगताप किंवा राजा सिंग हे बाहेरून येणारे हे नेते. यांनी आपल्या जिभेला आवर घालावा. आवर घालावा म्हणून आम्ही काही मोठं हिंसक आंदोलन कधीही करणार नाहीत. आम्ही अहिंसेच्या मार्गानं त्यांना ही कुराणची प्रत इथून पाठवत आहोत. आमचा आग्रह आहे नितेश राणे साहेबांना, त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचत असेल तर त्यांनी एकदा कुराणचा बारकाईने अभ्यास करावा आणि त्यानंतर मग इस्लामबद्दल आपले विचार प्रकट करावे. ही नम्र विनंती आहे नितेश राणे साहेबांना.